राज्य उत्पादन शुल्क विभागाने शुक्रवारी बार्शी तालुक्यातील ढेंबरेवाडी व घोळवेवाडी या गावात दोन ठिकाणी छापा टाकून एक लाख सहा हजार पन्नास रुपये किमतीचे देशी विदेशी दारू व बिअरचा साठा जप्त केला याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शुक्रवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली बार्शी तालुक्यातील ढेंबरेवाडी या गावातील प्रमोद महादेव घोळवे यांच्या त्रिमूर्ती निवास या राहत्या घरात छापा टाकून राज्य उत्पादन शुल्क विभागाने एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या देशी दारूच्या एकशे शेहेचाळीस बाटल्या व विदेशी दारूच्या विविध ब्रँडच्या दोनशे अठ्ठेचाळीस बाटल्या तसेच सहाशे पन्नास मिली क्षमतेच्या बिअरच्या एकोणसाठ बाटल्या असा एकूण सदुसष्ट हजार एकशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला या गुन्ह्यातील आरोपी प्रमोद घोळवे याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला एका अन्य कारवाईत विभागाच्या पथकाने घोळवेवाडी तालुका बार्शी येथील विवेक महादेव घोळवे यांच्या दत्तकृपा या राहत्या घरातून एकशे ऐंशी मिलिक क्षमतेच्या देशी दारूच्या एकशे चव्वेचाळीस बाटल्या व विदेशी दारूच्या विविध ब्रँडच्या एकशे दहा बाटल्या व सहाशे पन्नास मिलिक क्षमतेच्या पंचावन्न बियरच्या बाटल्या असा अडोतीस हजार नऊशे चाळीस रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला आरोपी विवेक महादेव घोळवे विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला ही कारवाई राज्योत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक उपअधीक्षक संजय पाटील निरीक्षक नंदकुमार जाधव जगन्नाथ पाटील दुय्यम निरीक्षक सुखदेव सीत अंजली सरवदे संगीता जाधव सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण गजानन होळकर जवान अनिल पांढरे योगीराज तोगी इस्माईल गोडीकट चेतन वनगुटी वाहनचालक रशीद शेख व संजय नवले यांच्या पथकाने पार पाडली